श्री स्वामी समर्थ. आजकालच्या धावपळीच्या जीवनात जर दोन तीन दिवसांसाठी तुम्हाला एखाद्या शांत ठिकाणी जायचं असेल आणि तेही जर कोकणात जायचं असेल तर हे ठिकाण तुमच्यासाठीच आहे. वेंगुर्ल्यातील सागरेश्वर समुद्रकिनारा आणि सागरेश्वर मंदिर. जर तुम्ही वेंगुर्ल्यात येणार असाल आणि तुम्हाला प्रश्न पडला आहे की कुठे राहायचं, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तुम्ही येऊन खुशाल दोन चार दिवस या ठिकाणी राहू शकता, कारण मी स्वतः माझ्या फॅमिलीसोबत इथे दोन दिवस राहून आलेले आहे. आणि जर तुम्ही फॅमिलीसोबत येत असाल तर सागरेश्वर किनारा आणि सागरेश्वर मंदिर या दोन ठिकाणी जायला विसरू नका. बांबू होमस्टे सागरेश्वर किनाऱ्याच्या अगदी जवळ आणि सागरेश्वर मंदिराजवळ असणारा हा बांबूचा होमस्टे आहे. अतिशय शांत आणि सुंदर असा हा बांबू होमस्टे आहे. आता आपण थोडंसं जेवणाबद्दल बोलूया. तर इकडे तुम्हाला व्हेज आणि नॉनव्हेज या दोन्हींची सोय आहे. जर तुम्हाला व्हेज हवं असेल तर व्हेजबद्दल तुम्ही त्या फॅमिलीला सांगून ते बनवून घेऊ शकता, किंवा जर तुम्हाला नॉनव्हेज खाण्याची इच्छा असेल तर तसं तुम्ही सेपरेट नॉनव्हेजचंही सांगून तेही ऑर्डर करू शकता. व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही जेवण तुम्हाला इथे मिळेल. फक्त तुम्हाला आधी त्यांना कॉल करून सांगायचं आहे की हे हे आम्हाला जेवण या या वेळेत हवं आहे, मग ते तसं बनवून तुमच्यापर्यंत पोचवतील. आणि जर तुम्हाला बाहेरून खाऊन यायचं असेल तर तीही तुमची चॉईस आहे. तुम्ही बाहेर जाऊनसुद्धा तुम्हाला हवं ते आजूबाजूच्या एरियांमधून खाऊन येऊ शकता. ते तुम्ही तुमच्या हिशोबाने बघू शकता. हा जो बांबू होमस्टे आहे त्यामध्ये खाली त्यांची फॅमिली राहते आणि वर त्यांनी लोकांसाठी राहण्याची सोय केलेली आहे. बघाल तर इथल्या खोल्या अगदी साध्या, स्वच्छ आणि आपल्या बजेटमध्ये असणाऱ्या आहेत. या होमस्टेच्या चारी बाजूंना एकदा बघाल तर नारळाची, फणसाची आणि सुपारीची झाडे आपल्याला बघायला मिळतात. इथे बाहेर खुर्चीत बसल्यावर पक्ष्यांचा आवाज सतत आपल्या कानावर पडत असतो. हा जो होमस्टे आहे ती चालवणारी जी फॅमिली आहे ती सुद्धा खूप आनंदाने आणि आपुलकीने येणाऱ्या लोकांची विचारपूस करतात. आम्ही या बांबू होमस्टेमध्ये दोन दिवस राहिलो होतो, त्यामुळे आम्ही जेवण देखील यांच्याकडूनच घेतलं होतं. या दोन दिवसांमध्ये आम्ही व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही जेवण ट्राय केलं, पण व्हेज आणि नॉनव्हेज या दोन्हींमधलं आम्हाला व्हेज थोडं ठीक वाटलं, पण नॉनव्हेज इतकं काही खास नव्हतं. आपण कोकणात खातोय म्हणून आपल्या नॉनव्हेज जेवणाकडून थोड्या अपेक्षा जास्तच असतात. तसंच आमचंही होतं. आम्ही देखील खेकडा मसाला मागवला, पण त्या खेकड्याला हवी तशी चव नव्हती. आम्हाला तरी खेकडा मसाला आवडला नव्हता, पण तुम्ही नक्की या ठिकाणी एकदा जाऊन ट्राय करा. काय माहीत तुम्हाला इथला खेकडा मसाला आवडेलसुद्धा. सागरेश्वर मंदिराच्या अगदी हाकेच्या अंतरावर हा सागरेश्वर समुद्रकिनारा आहे आणि त्याच्या अगदी जवळच हा तुम्हाला हे तुम्हाला शंकराचं मंदिर आहे, सागरेश्वर मंदिर हे पाहायला मिळेल. इथे तुम्ही पहिल्यांदा बघताय तर हे उंबराचं झाड आहे आणि उंबराच्या झाडाच्याच बाजूला आपल्याला एक तुळस दिसते आणि तुळशी पुढेच आपलं मंदिर चालू होतं. मंदिराच्या आतमध्ये आपल्याला तुळशीसोबतच उजव्या बाजूला एक विहीर आहे, ती पाहायला मिळते. कोकणातील मंदिरं बघण्यास खूप मजा येते, कारण यांच्या मूर्त्या आणि रंगकाम हे खूप खास असतं. खूप छान वाटतं या मंदिरांमध्ये आल्यानंतर. एक वेगळी शांतता आपल्याला अनुभवायला मिळते. उंबराचं जे झाड होतं त्याच्याबरोबर उजव्या बाजूला आपल्याला येताना एक विहीर पाहायला मिळते. असं म्हणतात की त्या विहिरीतलं खूप गोड असं हे पाणी आहे. तर तुम्ही गेलात तर नक्की त्या विहिरीमध्ये बघायला विसरू नका. नंतर आमचं दर्शन झाल्यानंतर शंकराच्या मंदिरातून बाहेर आल्यावर हे तुम्हाला पाहायला मिळेल. सागरेश्वर मंदिरातले दर्शन झाल्यानंतर आम्ही लगेच परत बांबू होमस्टेकडे निघालो. बांबू होमस्टेपासून हे मंदिराचं अंतर जवळपास एक दोन मिनटंच लागतात आपल्याला. खूप जवळ हा बांबू होमस्टे आहे आणि बांबू होमस्टेच्या अगदी जवळ हे आपल्याला मंदिर पाहायला मिळतं. तरी नक्की वेंगुर्ल्यात आल्यावर या मंदिरात यायला विसरू नका आणि सोबतच संध्याकाळच्या वेळेत जो सागरेश्वर समुद्रकिनारा आहे त्यावर सुद्धा जायला विसरू नका.
सागरेश्वर किनाऱ्याच्या आसपास आपल्याला उंचच उंच झाडे तर दिसतात, पण त्याचबरोबर विविध प्रकारचे पक्षी देखील आपल्याला पाहायला मिळतात.
खूप शांत आणि निसर्गमय असं हे सागरेश्वर मंदिराच्या आसपासचं वातावरण आहे.
आता आपण जाणार आहे कोकणातील एका सुंदर समुद्रकिनाऱ्यावर. लाटांचा आवाज, सुंदर, स्वच्छ आणि विस्तीर्ण असा हा समुद्रकिनारा आहे. हे आहे वेंगुर्ल्यातील सागरेश्वर बीच. हा एकदम क्लीन बीच आहे. या सागरेश्वर बीचवर येताना तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे जर तुमच्याकडे काही प्लॅस्टिकच्या गोष्टी असतील, जसं की प्लॅस्टिक बॉटल असेल किंवा चिप्सचं पॅकेट असेल, तर अशा गोष्टी तुम्हाला समुद्राच्या किनाऱ्यावर सोडून जायच्या नाही आहेत. ज्या काही तुमच्याजवळ वस्तू असतील प्लॅस्टिकच्या, प्लॅस्टिकची पाण्याची बॉटल असेल किंवा चिप्सची पाकिटं असतील, तर ती तुम्ही तुमच्या सोबतच घेऊन जायची आहेत. त्यामुळे काय होईल, बीचसुद्धा क्लीन राहील आणि आपल्याला समुद्रकिनाऱ्याचा व्यवस्थित आनंद घेता येईल. या सागरेश्वर समुद्रकिनाऱ्यावर देवी देवता येतात, स्नान करतात आणि खूप मोठा उत्सव या ठिकाणी साजरा केला जातो. यामध्ये इथली स्थानिक लोक खूप उत्साहाने सहभागी होतात.
सागरेश्वर बीचच्या आजूबाजूला जर तुम्ही बघाल तर तुम्हाला उंचच उंच झाडे पाहायला मिळतील. याला म्हणतात वेंगुर्ला समुद्रकिनारा उभा दांडा, ज्याला आपण सागरेश्वर समुद्रकिनारा असं देखील म्हणतो. या मंदिराजवळ जे सागरेश्वर मंदिर आहे त्यामुळेच या बीचला सागरेश्वर बीच असं नाव पडलं आहे.
सागरेश्वर मंदिराच्या अगदी हाकेच्या अंतरावर हा सागरेश्वर समुद्रकिनारा आहे आणि त्याच्या अगदी जवळच हा तुम्हाला हे तुम्हाला शंकराचं मंदिर आहे, सागरेश्वर मंदिर हे पाहायला मिळेल. नंतर आमचं दर्शन झाल्यानंतर शंकराच्या मंदिरातून बाहेर आल्यावर हे तुम्हाला पाहायला मिळेल. सागरेश्वर मंदिरातले दर्शन झाल्यानंतर आम्ही लगेच परत बांबू होमस्टेकडे निघालो. बांबू होमस्टेपासून हे मंदिराचं अंतर जवळपास एक दोन मिनटंच लागतात आपल्याला. खूप जवळ हा बांबू होमस्टे आहे आणि बांबू होमस्टेच्या अगदी जवळ हे आपल्याला मंदिर पाहायला मिळतं. तरी नक्की वेंगुर्ल्यात आल्यावर या मंदिरात यायला विसरू नका आणि सोबतच संध्याकाळच्या वेळेत जो सागरेश्वर समुद्रकिनारा आहे त्यावर सुद्धा जायला विसरू नका. इथून सरळच गेल्यावर आपल्याला डाव्या साईडला आपलं जे बांबू होमस्टे आहे ते पाहायला मिळतं. अगदी दोन मिनटाच्या अंतरावर हे आपलं राहण्याचं ठिकाण आहे. बांबू होमस्टे हे इथे आहे. आमचं सागरेश्वर मंदिरातलं दर्शन झाल्यानंतर आम्ही निघालो होतो थोडीशी शॉपिंग करण्यासाठी किंवा बा मार्केटला थोडं फिरून येण्यासाठी. तर आम्हाला जाताना एक विहीर दिसली. सागरेश्वर किनारा बघितल्यानंतर आणि सागरेश्वर मंदिराचे दर्शन केल्यानंतर आम्ही सरळ चालत पुढे निघालो आणि आम्हाला जाईल तिकडे आजूबाजूला प्रत्येक घराच्या बाहेर आपल्याला एक विहीर पाहायला मिळते, जिकडून तिकडची जी स्थानिक लोकं असतात ती पाण्याचा वापर करतात. तर प्रत्येक घराच्या बाहेर तुम्हाला इकडे विहिरी छोट्या छोट्या पाहायला मिळतील. हे आहे एंट्री जिथून आपण बांबू होमस्टेला जातो. तिथून बाहेर पडल्यानंतर आपल्याला सरळ वेंगुर्ल्याचा जो मार्केट आहे त्या मार्केटमध्ये आता आपण जाणार आहोत. तर वेंगुर्ल्याच्या मार्केटमध्ये गेल्यावर तुम्हाला विविध प्रकारचे खाद्यपदार्थ पाहायला मिळतील. तिकडे आम्ही पहिले लाडू थोडे घेतले, नंतर थोडा नाश्ता केल्यानंतर आम्ही फळभाज्यांचं जे मार्केट होतं त्यामध्ये गेलो. तिथे आम्ही थोडी बोरं घेतली आणि नंतर आम्ही असंच मार्केट फिरत फिरत थोडीफार खरेदी करत मग त्या मार्केटमधून निघालो. विविध प्रकारच्या भाज्या तिथे स्थानिक जे लोकं खातात त्या विविध प्रकारच्या भाज्या आपल्याला इकडे पाहायला मिळतात. तसेच विविध खाद्यपदार्थ आणि मसाल्याचे पदार्थ देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. तर वेंगुर्ल्यात आलात तर सागरेश्वर मंदिरासोबत समुद्रकिनारा देखील पाहायला विसरू नका आणि त्याचबरोबर वेंगुर्ल्यातलं हे भाजी मार्केट आहे, क्रॉफर्ड मार्केट असं याला म्हणतात, तर तिथेही एक राऊंड मारून या.